युवकास आत्महत्येस प्रवृत्त केल्याप्रकरणी माजी उपमहापौर पद्माकर नाना काळे यांच्यासह 7 जणांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
या प्रकरणाची हकीकत अशी, ओंकार हजारे याचे प्रेमसंबंध होते. यातून त्यांनी प्रेमविवाह केलेला होता. त्यांच्या लग्नाला मुलीकडील घरच्यांचा विरोध होता. मुलीकडील घरच्यांनी ओंकार यास मानसिक त्रास देण्यास सुरुवात केली. सन 2023 मध्ये ओंकार पती पत्नीमध्ये भांडणं झाल्यानंतर ते विभक्त होते. दरम्यान विवाहितेनं घटस्फोटाची मागणी केली होती. मात्र फिर्यादीचा भाऊ ओंकार हा विवाहितेस नांदवण्यास तयार असल्यानं तो घटस्फोटाकरता नकार देत होता. दरम्यान ओंकार यास स्वाती हजारे, ज्ञानेश्वर हजारे, राजश्री पवार, मंगेश पवार, नाना काळे, निखिल बनसोडे, ओम घाडगे यांनी मानसिक त्रास दिल्यानं त्यास कंटाळून ओंकार यानं आत्महत्या केली, अशी फिर्याद विशाल महादेव हजारे यांनी फौजदार चावडी पोलीस ठाण्यात दाखल केली आहे.